वेगाचा शेवट वेगाचा बादशाह तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा. सर्जा आला या अड्ड्यात अंतर ठेवून बाजूला सारखा, बाजूला तर सरकणच लागन की राव. सर्जाचं करण माहिती तुम्हाला मैदानामध्ये कसं असतंय? हो, रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा बोलते सबको बोलते. रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा चालू शहरमध्ये टॉपच्या मैदानात गाजवतो. वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आता मैदानामध्ये पळतो स्वतःच्या मालकाच्या नावासाठी, रणजित निंबाळकर सर यांच्या नावासाठी हिंद केसरी सर्जा आपल्या जीवाचा रान करून मैदानामध्ये धावतोय. आपण बघतोय प्रत्येक मैदानामध्ये जाईल तिथं सर्जा जीवाचं रान करून पळतोय आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि गुलालाचा मानकरी 100% ठरतोय. कालच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी पळाली. अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी बकासूर. तर मंडळी, छोटमोठे मैदानं तर ही जोड गाजवतच राहते, पण बैलगाडी शर्यत क्षेत्रातील हिंद केसरी मैदानं हिंद केसरी सर्जाने कोणकोणते पटकवले, हिंद केसरी सर्जाचा हिंद केसरी मैदानाचा इतिहास कसा आहे, कोणकोणत्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला, पेरे कोण होते, सविस्तर आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये बघणार आहे. तर चला मग मंडळी, वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाने पहिलं हिंद केसरी मैदान पटकवलं होतं, ते पण एक नंबर करून. आदत हिंद केसरी मैदान 2023, आदत हिंद केसरी मैदान 2023 या मैदानामध्ये आपली सर्वांची लाडकी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी पळाली होती, हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी बकासूर. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला होता आणि गाडीचे ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना त्रिकूट. ह्या मैदानामध्ये आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळालं आणि त्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला होता. पहिल्यांदा हिंद केसरी सर्जा त्या मैदानामध्ये हिंद केसरी ठरला होता, ते पण एक नंबर करून. पहिल्यांदाच हिंद केसरी सर्जाने आदत हिंद केसरी या मैदानामध्ये हॅट्रिक केली आणि त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकावला होता बकासूरच्या साथीने. म्हणजे त्यानंतर दुसरं हिंद केसरी मैदान पटकवलं आपल्या लाडक्या वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाने कदमवाडीचे हिंद केसरी मैदान 2023, कदमवाडीचे हिंद केसरी मैदान 2023ला हिंद केसरी सर्जाने त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला. त्या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाच्या साथीला होता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंद केसरी सर्जाची जोडी मैदानामध्ये चांगलीच घटून पळते बघा. ज्या ज्या मैदानामध्ये सर्जा आणि बाब्या पळाले त्या त्या मैदानामध्ये गुलाल हा घेतलेलाच आहे. जी काय बकासूर आणि सर्जाची जोडी तशी पळते ना, त्याचप्रमाणे सर्जा आणि बाब्याची जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते बघा. सर्जा आणि बाब्याने एकत्र पळून 2023ला कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. मंडळी, तिसऱ्यांदा वेगाचा शेवट हिंदकेसरी ठरला होता सरदार भापकर हिंदकेसरीला एक नंबर करूनच. त्यावेळेस बकासूर आणि सर्जा पळाले होते सरदार भापकर हिंदकेसरीला आणि थारचं मैदान ते होतं.
त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता आणि हिंद केसरीचा किताब नावावर केला आणि थारचे देखील मानकरी ठरले होते. सरदार भापकर हिंद केसरी या मैदानामध्ये 2023ला हे मैदान पार पडलं होतं आणि त्या मैदानामध्ये तिसऱ्यांदा हिंद केसरी ठरला होता आपला लाडका हिंद केसरी सर्जा, ते पण एक नंबर करून. मंडळी, या थारच्या मैदानामध्ये देखील महाराष्ट्राची लाडकी जोडी पळाली होती आणि त्रिकूट आपल्याला बघायला मिळलं होतं सर्जा आणि बकासूर आणि गाडीवरती ड्रायव्हर विठ्ठल नाना. मंडळी, त्यानंतर चौथ्यांदा हिंदकेसरी ठरला होता एक नंबर करून माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये. माळशिरस हिंदकेसरी मैदान हे पारंपरिक आणि जुनं मैदान आहे. पारंपरिक जुन्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा चौथ्यांदा प्रथम क्रमांक करून हिंदकेसरीचा किताब नावावर केला हिंदकेसरी माळशिरसच्या मैदानामध्ये 2023ला. त्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा साथीदाराला होता आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेतच बादशाह मथुर 1001, बिनजोडचा बेतच बादशाह मथुर 1001 आणि आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा 2023ला हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये पळाले होते आणि हिंदकेसरी माळशिरस मैदानाचा किताब हा स्वतःच्या नावावर केला आणि हिंदकेसरीचा मान मिळवला होता हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये. खरं तर त्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा आणि बिनजोडचा बादशाह मथुर 1001चा अचानक पेरा ठरला होता. रणंजित निंबाळकर सर यांनी राहुलभाई पाटील यांना कॉल केला आणि एका शब्दावर राहुल दादांनी हिंदकेसरी सर्जाला आपला लाडका मथुर 1001 पेरा दिलता आणि संपूर्ण योग जुळून आले आणि हिंदकेसरी किताब हा नावावर केला. चौथ्यांदा हिंदकेसरी ठरला होता हिंदकेसरी सर्जा माळशिरस मैदानामध्ये, ते पण एक नंबर करून मथुरच्या सोबत पळून. मंडळी, त्यानंतर पाचव्यांदा हिंदकेसरी ठरला एक नंबर करून आपला लाडका हिंदकेसरी सर्जा विरकरवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडलं बघा 2024ला. 2024ला विरकरवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा पेहरा होता बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि हिंदकेसरी सर्जा विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पळाले आणि प्रथम क्रमांक पटकवला. मंडळी, आपण बघितला व्हिडिओच्या माध्यमातून हा आहे हिंदकेसरी सर्जाचा 5 वेळेस हिंदकेसरी कोणकोणते मैदानं पटकवले, कोणकोणत्या मैदानामध्ये कोणकोणते पेरे होते हिंदकेसरी सर्जाचे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. तर या 5 मैदानामध्ये सर्जाने पहिला नंबर पटकावलेला आहे हिंदकेसरी या मैदानामध्ये आणि पंचम हिंदकेसरी सर्जा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ठरेला आहे. वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा रणजित सर निंबाळकर यांच्या नावासाठी मैदानामध्ये जीवाचा रान करून पळतोय आणि श्री सर्जा ह्या पुढेही जे काही हिंदकेसरी मैदान पार पडेल त्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला सर्जाचा गुलाल हा दिसेलच आणि हीच अपेक्षा करतो सर्जानी येणाऱ्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल घ्यावा आणि प्रथम क्रमांक पटकावा हे शुभेच्छा हिंदकेसरी सर्जाला देतो. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अशा पुढे कोणत्या नंदीचा हिंदकेसरीचा इतिहास तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आपण व्हिडिओ बनवूच. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.